ओवैसीची अवलाद पुन्हा या शहरात येता कामा नये, हे आपल्या सर्व जनतेला सांगायचंय. ठासून सांगा. अरे औरंगजेब सारखा राजा सगळा जग फिरून आला, त्याला गाडणारी ही संभाजीनगरची जनता आहे, त्याला इथंच थांबावं लागलं. आणि तुमच्या जीवावरच आम्ही लोक सर्वजण निवडून येत असतो, याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे. एकनाथरावजी शिंदे साहेब, महायुतीचे उमेदवार आदरणीय भुमरे साहेब, कराड साहेब, अतुल साहेब, नीलमताई, सर्वच व्यासपीठावर मान्यवर, माझे सहकारी प्रदीप जयस्वाल, आज आपला हा जो आहे गटप्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख असतील, मंडळ अधिकारी असतील, यांचा आपण हा एक बैठक आयोजित केलेली आहे. आणि या बैठकीला शिरीष बोळकरांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं उद्याची जी निवडणूक आहे ही जिंकण्याची ताकद जर कोणात असती तर त्या गटप्रमुखातच असते, असं शिवसेना प्रमुख म्हणायचे. माझा सर्वात महत्वाचा पदाधिकारी कोण, तर आमचा गटप्रमुख. विभाग प्रमुख असतात, जिल्हा प्रमुख असतात, शहर प्रमुख असतात, परंतु खऱ्या अर्थानं जो त्या एका पेजवर 100 मतदानाच्या यादीवर किंवा 1000 मतदानाच्या यादीवर जो काम करतो तो खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या टचमध्ये असतो आणि तो जे मतदान काढतो ते खऱ्या अर्थानं विजयाकडे घेऊन जाणारा असतो. मी जास्त वेळ काही बोलणार नाही, परंतु एक दोन किस्से तुम्हाला सांगेन
किस्सा भाई आता.
की आता या निवडणुकीचं वातावरण बदलत चाललेलं आहे. अनेक जणांना असं वाटायला लागलं की ज्या ठिकाणी मताची टक्केवारी वाढेल त्या ठिकाणी त्यांचा पराभव हा निश्चित आहे. म्हणजे आज मतदार जो जागृत व्हायला लागलेला आहे, जे आमचे मताची टक्केवारी 50-55च्या पुढे जात नव्हती ती आता 70% जर गेली तर जे मतदानाला जात नव्हते ते सर्व हिंदू होते आणि ते जर मतदानाला गेले याचा अर्थ उमेदवाराचा विजय पक्का आहे हे त्यांनी मनोमन ठरवलेलं आहे. म्हणून तुमची जी जबाबदारी आहे, ज्या बूथवर 70% मतदान झालं त्यांनी बिनधास्त विचार करायचा की माझ्याकडून सर्वात जास्त लीड मिळाली.
2 मिनिटं चाललो मी.
काही तुम्हाला ज्योतिषी पाहायची गरज नाही. तुमच्या बूथवर मतदान किती झालं? 70%. समजायचं आपल्याकडे आपल्या बूथवरून आपण लीड दिलेली आहे.
आणि हे असे करत असताना आज गटप्रमुख असेल, त्याच्याबरोबर त्याचे जे सहकारी आहेत, उपशाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, शाखा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, शहर प्रमुख असेल, हे तुम्हाला सर्वजण सहकार्य करणार आहे. आणि निश्चित तुमची सुद्धा जी काही मेहनत आहे त्याच्याबरोबर आम्ही आहोतच. तुम्ही ज्या बूथवर बसणार आहात, चहा प्यायला फक्त तुम्हीच नाही तर आम्ही पण तिथे येणार आहोत. आणि नाश्त्याची व्यवस्था तुमच्याकडून करा आणि खायला आम्ही राहू. अरे नेता असावा तर कसा? आज मी तर या ठिकाणी पत्रकाराला मुद्दाम सांगतो, बाबा ही आमची बैठक आहे, नाही तर Eknath Shinde साहेबांनी एका हॉलमध्ये बैठक घेतली असं काही समजू नका. हे Eknath Shinde साहेब आहेत. कालपासून एक नेता या शहरात आलेला आहे. सकाळ रात्रीपासून भाषण वाचून आता कुणावर कशा टोमणे मारायचा याचा विचारात होता. जालना आपल्यापासून किती अंतरावर आहे? कॅन्सल केली सभा, सभाच कॅन्सल. अरे जे शिवसैनिक तुमच्यासाठी तुम्ही म्हणता की सगळे मावळे माझ्या बरोबर आहेत, जे बाहेर दुरून आलेले असतील किंवा कसे असतील त्याच्यात सभेला जाण्यासाठी तुम्हाला वेळ नाही. पाऊण तास लागला असता हो. पण असलेल्या कार्यकर्त्याला तरी भेटा. मग सर्वसामान्य कोण अपेक्षा काय करता? सगळ्यांनी तुमचा जयघोष केला पाहिजे. दुसरा नेता आहे, ही बैठक झाल्यानंतर सुद्धा 80 किलोमीटर जाऊन दूर जाऊन वैजापूरला सुद्धा सभा घ्यायची ही ताकद असली पाहिजे. वातावरण हे आपल्या बाजूचं आहे. एक लक्षात घ्या, या महायुतीच्या बरोबर अख्खी जनता आहे. काल मी एका ठिकाणी गेलो होतो कॉर्नर सभेला, तेव्हा आता तुमची सुद्धा गरज नाही आम्हाला सांगायची, आम्ही मतदान करणारच. कॉलनी कॉलनीमध्ये बोर्ड लागलेले आहेत. माझ्या कॉलनीत एक बोर्ड लागला, मी कधीच पाहिला नव्हता. मी मतदान करणार, ते आपण असतो ना सेल्फी काढतो, तो सेल्फी पॉईंट बनवला आहे. हे अशा प्रत्येक कॉलनीमध्ये चालू आहे. फक्त आता गरज आहे आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचायची. काही लोकांकडे आणखी पोलचीट पोहोचल्या नाही असं म्हणतात, शासनाच्या पोहोचल्यात, परंतु काही ठिकाणी आपल्या पोहोचल्या नाहीत. लोकांना तुमच्या निशाणीची एखादी पोलचीट गेली तर त्याच्याबद्दलचं महत्व जास्त असतं. उद्याची आपली एक रॅली आहे, सकाळी 10 वाजता जी आपली रॅली सुरू होणार आहे तर 2 वाजता ती संपेलही. परंतु त्याच्यानंतर हा पूर्ण दिवस 5 वाजता प्रचार संपतो, त्याचा वाट न पाहता आपल्याला त्या पोलचीट वाटायला सुरुवात करायचा. 12 तारखेचा पूर्ण दिवस आपल्याकडे आहे.
कुठे मिटिंग घ्यायची नाही, कुठे जाहीर सभा घ्यायची नाही, परंतु हे काम करणं गरजेचं आहे. एका एका बूथची आपण रचना केलेली आहे. या बूथप्रमाणे त्या त्या बूथवर असलेले आपले जे काही कार्यकर्ते असतील, कृपया अशा वेळेला कुणाला दुखवू नका. जे एवढं होईल त्यांना आपण मतदाना बूथपर्यंत आणा. ज्यांनी बूथपर्यंत आणलं ते मतदान आपलं आहे. म्हणून आज तुम्हाला सभा किंवा मार्गदर्शन करण्याची ही वेळ नाही. तुम्हाला बोलवण्याचा मागचा हेतूच एवढा होता की तुम्ही आपण सर्वजण हे सगळेजण खऱ्या अर्थानं भुमरे साहेबाचे आता हे पिल्लर आहात, याच्यावरच भुमरे साहेबाची माडी तयार होणार आहे. असंच असतं, निवडून आल्यानंतर आमच्याकडे लक्ष दे बाबा. मला वाटलं मी इतकं जोरात बोलायला उमेदवार ऐकत असेल, इसका कुछ सुनने का नहीं, मैं देख लूंगा. हे जे बसलेले गटप्रमुख, शाखा प्रमुख असतील, सर्वजण असतील, हे खऱ्या अर्थानं तुमच्या विजयाचे शिल्पकार आहेत.
एमबीएस चालू केलं.
यांच्यामुळे तुम्ही निवडून येणार. म्हणून मी बोलताना असं बोलले की हे पिल्लर आहेत आणि त्याच्यावर तुमची माडी तयार होणार आहे. पहिले माडी म्हणायचे, आता बंगले म्हणतात, तो भाग वेगळा. परंतु या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा भगवा फडकतोय, याचा अभिमान बाळगा. लोकांना सांगा, पुन्हा पुन्हा सांगतो, मागची चूक करू नका म्हणून लोकांना हात जोडून सांगा. ओवैसीची अवलाद पुन्हा या शहरात येता कामा नये हे आपल्या सर्व जनतेला सांगायचंय. हसून सांगा. अरे औरंगजेब सारखा राजा सगळा जग फिरून आला, त्याला गाडणारी ही संभाजीनगरची जनता आहे, त्याला इथंच थांबावं लागलं. म्हणून आता हा निवडणुकीचा किंवा भाषणाचा विषय नसून आपल्याने आपण जेवढं मतदान जास्त वाढू त्यावर आपला विजय निश्चित आहात. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित असतं आणि तुमच्या जीवावरच आम्ही लोक सर्वजण निवडून येत असतो, याचा आम्हाला निश्चित अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.